मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील जंगी सभा आटपल्यानंतर त्यांनी तालुक्यातील ठाणगाव व गोंदे या ठिकाणच्या मराठा समाज बांधव व आंदोलकांना भेट दिली. यावेळी सायंकाळच्या वेळी तालुक्यातील गोंदे या गावातील मराठा समाज बांधव संदीप पवार यांनी विहिरीत बसून आंदोलन केल्याने त्यांची जरांगे पाटील यांनी भेट घेतली. या प्रसंगी त्यांचे गावात भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांच्या हस्ते येथील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर गोंदे ग्रामस्थांच्या वतीने आंदोलक संदीप पवार यांच्या पत्नी सविता संदीप पवार व आई वत्सला लक्ष्मण पवार यांच्या हस्ते जरांगे पाटील यांचे औक्षण करण्यात आले. तसेच ग्रामस्थांच्या वतीने देखील जरांगे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. तर आंदोलक संदीप पवार यांचा जरांगे पाटील यांच्याकडून शालहार टाकून सन्मान करण्यात आला. या प्रसंगी टेंभुरवाडीचे सरपंच अशोक पाटोळे, गोंडी सरपंच अनिल तांबे, मारुती शेठ आव्हाड, रवींद्र तांबे, देवराम तांबे, बाळासाहेब पाटील, दिनकर तांबे, हनुमंत तांबे, गणेश तांबे, रतन दातीर, भास्कर तांबे, गणेश आव्हाड, भरत तांबे, एकनाथ तांबे, गणेश कडलक, MI group नाशिकचे मतेश जेडगुले, SP foundation नाशिकचे समीर पठाण, IMD group नाशिकचे सचिन मेहरोजिया, तसेच शिवराय मित्रमंडळ गोंदे, बजरंग मित्रमंडळ गोंदे यांसह गोंदे येथील व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण संदर्भातील आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी झालेल्या गर्दीमुळे कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. SCNnews साठी गणेश शिंदे.
मराठा आरक्षणाचा विषय खूप दिवसापासून मार्गी निघत नव्हता आणि मराठ्यांच्या पोरांचा शिक्षणात आणि नोकरीत लागणाऱ्या अडीअडचणी ह्या सुटत नव्हत्या. आता घराघरातल्या मराठ्यांच्या पोराच्या या आरक्षणामुळे आता अडीअडचणी सुटणार आहे. प्रत्येकाला या आरक्षणाची झळ बसलेली, प्रत्येक घराला या आरक्षणामुळे खूप चटके सहन करायला लागले, खूप पोळलेले. मराठ्यांचे पोरं या आरक्षणामुळेच मोठे नाही झाले आणि जाणून बुजून काही जणांनी होऊ नाही दिले. आता ती लढाई अंतिम टप्प्यात आहे. कधी काळी आपण स्वप्न बघितलं होतं आरक्षण मिळावं, ते सत्यात उतरत नव्हतं. पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा समाज एक झाला आणि हे स्वप्न मराठ्यांचं आता पूर्ण होतं. आतापर्यंत महाराष्ट्रात 32 लाख नोंदी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या सापडल्या की मराठा समाज आता 100% ओबीसी आरक्षणात जाऊ शकतो, त्याला कोणीच रोखू शकत नाही.
आणि हे तुमच्या जिल्ह्यातल्या म्हाताऱ्याला कळालेलं आहे की हे गेले म्हणून आता त्याला काही दम निघाला. तुमच्या जिल्ह्यात येतो ते काय एवढा मोठा स्वच्छ जिल्हा तुमचा चांगला गेले कडून आले एवढे तीर्थक्षेत्र तुमच्या जिल्ह्यात, सगळा महाराष्ट्र देश तिथे येतो आणि असलं तिथे म्हणून धामाचं कळा कळा दुसरं म्हणतो आम्हाला काही कळा. एखाद्याच्या जमिनीचा सातबारा मिळाला त्याला जमीन देतात का नाही देत? का नाही देत? आणि नाही म्हणल्यावर मग दादागिरी आहे का नाही? जमिनीचा सातबारा निघून जर तुम्ही म्हणता घेऊ नको, तू माझ्या वावरात येऊन दाखव, याचा अर्थ दादागिरी झाली ना. आता आपल्या नोंदी मिळाल्या का नाही? मग आता आरक्षण द्यायला पाहिजे नाही. ते म्हणते आमच्या देऊ नका, ई बरं तो आला मग सांगतो तुला. आता गेले मराठी आरक्षणात, पत्र मिळायला लागले की नाही लोकांना? अरे कोणाला तरी तुमच्या गावाला नसेल मिळालं, दुसऱ्या शेजारच्या गावाला पण कोणाच तरी लेकरू आहे, त्याला आयुष्याची भाकरी मिळाली, तेवढं बघण्यासाठी ते 70 वर्ष लागलेत आपल्याला, तेवढंच बघण्यासाठी. आज कोणाच्या बहिणा लेकराचं कल्याण झालं? 4 दिवसांना आपल्या लेकराचं होईल. त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही, हे पण आपल्याला देत नव्हते. त्यामुळे त्याच्या लक्षात आलंय आता आरक्षण गेलं. मग बरोबर बोलायला लागले, सकाळी नादी लागत नाही. एकदा आरक्षण मिळाल्यावर मग दाखवतो त्याला, तोवर नाही बोलत मी. मग त्यांना ऐकतच ना तुम्ही बघत असाल तुम्ही. हा मग आपला कचकच तसा असतो, एवढ्या टप्प्यात आले का वाजीला सोडीतच नाही. पण ते आता सध्या आरक्षण जवळ आले, वाटतंय नको. लेकराच्या तोंडाला मराठ्याच्या खूप पिढ्यानंतर घास आला. आपण जरा संयम धरू, अपमान पचवू, लेकरांचं एकदा कल्याण होईल. एकदा आरक्षण मिळालं ते बी त्याच गल्लीत आहे ना, आपण त्याच गल्लीत आहे. मग बघू त्या टायमाला तुला काय करायचं. आज थोडं संयमाची भूमिका घेऊन दोन पावलं जर मागं सरकारलं तर आपल्या लेकराचं कल्याण होईल, पुढं सरकारलं तर चांगलंही होईल की नाही होईल हे कोणालाच माहित नाही. पण दोन पावलं मागं आल्यावर 100% कल्याण होईल हे माहिती आहे म्हणून थांबलो. नुसतं थांबत नसतो. बरं आता एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल. 24 तारखेपर्यंत सावध राहतो मी पण, कारण आपली पण कसोटी 24 डिसेंबरला कायदा पारित होणार आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी.
जर नाही केला तोपर्यंत आरक्षण नाही दिलं तर 24च्या नंतर मराठ्याची बैठक घेऊन काय आंदोलन करायचं ठरवू आणि ते सगळ्या सरकारला आणि तुम्हाला सुद्धा सांगितलं जाईल. पण आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. हे शब्द आहे आपला तुम्हाला. सरकारला सुट्टी नाही काही झालं, कारण ते आपल्या हक्काचं आहे आणि ते मिळवायचं. आता मला जायचं श्रीरामपूरपर्यंत.